Mega Bharti GK यामधील पार्ट दुसरा आहे. जनरल नॉलेजचा टॉप 25 प्रश्नाचा हा पार्ट दुसरा आहे. जर तुम्ही याआधीचा पहिला पार्ट पाहिला नसेल तर तुम्ही तोही पार्ट पाहून घ्या. त्या पार्टमध्ये मी सांगितलेलं आहे की 1000पेक्षा जास्त GKचे जे क्वेश्चन आहेत ते वन लाईनर स्वरूपामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील डेली 25 याप्रमाणे. तर त्यामधील हा 25वा पार्ट आहे. तर बघा पहा, आजचे जे 25 प्रश्न आहेत ते आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1, नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण? यामध्ये 4 सेकंदाचा तुम्हाला वेळ दिला जाईल, जास्तीत जास्त 5 सेकंदाचा. त्यामध्ये तुम्ही उत्तर तुम्हाला माहीत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण? याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न आहे, खजुराहो कोठे आहे? खजुराहो हे एक ठिकाण आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे, तर ते कोठे आहे? याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, तुम्ही खाली कमेंट करायचं आहे, अंदाज लावून तुम्ही उत्तर द्यायचं आहे. वन लाईन स्वरूपामध्ये सर्व प्रश्न आहेत. केंद्रीय सुरक्षा अकॅडमी कोठे आहे? उत्तर आहे डेहराडून. प्रश्न क्रमांक 4, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? याचं उत्तर आहे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, फाहियान कोणाच्या काळात भारतात आला? फाहियान हा काय चीनी प्रवासी होता, तो कोणाच्या काळात, कोणत्या राजाच्या काळामध्ये भारतात आला होता? याचं उत्तर आहे विक्रमादित्य. राजा विक्रमादित्य याच्या काळात फाहियान हा चीनी प्रवासी भारतामध्ये आला होता. पुढील प्रश्न आहे, सर्वात जास्त तांदळाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? सर्वात जास्त तांदूळ कोणत्या राज्यामध्ये उत्पादन होते? याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. आंध्र प्रदेश या राज्याची राज्यभाषा कोणती? उत्तर आहे तेलुगू. सार्कचे पूर्ण रूप काय? सार्कचं पूर्ण रूप काय आहे? याचं उत्तर आहे South Asian Association for Regional Cooperation हे सार्कचं पूर्ण रूप आहे. प्रथम विश्वयुद्ध कधी झाले? फर्स्ट वर्ल्ड वॉर कधी झालं? इसवी सन 1914 ते 1918 या दरम्यान झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? सर्वांचं उत्तर आलं पाहिजे, खूप सोपा प्रश्न आहे. महात्मा फुले याचं योग्य उत्तर आहे. यानंतर शीख धर्माचे संस्थापक कोण?
उत्तर आहे गुरु नानक देव. भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? याचं उत्तर आहे भारतरत्न. भारतरत्न हा भारतामधील सर्वोच्च पुरस्कार आहे, सर्वोच्च नागरी पुरस्कार मानला जातं. भूदान आंदोलन कोणी सुरू केले? याचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे यांनी भूदान आंदोलन, भूदान चळवळ सुरू केली. भारतात इंग्रजी शिक्षण कोणी सुरू केले? उत्तर आहे लॉर्ड मेकॉले. फ्लाइंग सिख या नावाने कोणाला ओळखतात? उत्तर आहे मिल्खा सिंग. लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे? लक्षद्वीप जे बेटे आहेत त्याची राजधानी कोणती आहे? करावती. श्रीलंकेची मुद्रा कोणती? याचं उत्तर आहे रुपया. डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे पंडित नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिलेलं आहे. गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? उत्तर आहे न्यूटन. हडप्पा कोठे आहे? हडप्पा संस्कृती आपल्याला माहीत आहे, सिंधू संस्कृतीमध्ये हडप्पा हे शहर जे आहे ते उत्खननामध्ये सापडलेलं होतं. हडप्पाकालीन संस्कृतीची त्यामुळे आपल्याला माहिती मिळाली. तर हे शहर हडप्पा हे आज सध्या कोठे आहे? तर पाकिस्तानामध्ये आहे. धनराज पिल्ले कशाशी संबंधित आहेत? धनराज पिल्ले कशाशी संबंध आहेत? खूप मोठे खेळाडू आहेत. सर्वांना याचं उत्तर माहीतच असेल, कमेंट करायचं आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे हॉकी. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? उत्तर आहे कमळ. भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे सतलज. सतलज या नदीवर भाक्रा नांगल धरण आहे. जपानवर अणुबॉम्ब कधी टाकण्यात आला? कोणत्या साली जपानवर अणुबॉम्ब टाकला गेला होता? याचं उत्तर आहे इसवी सन 1945मध्ये. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक दिन कधी साजरा करतात? कोणत्या दिवशी शिक्षण दिन साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. तर हे आजचे 25 प्रश्न होते, म्हणजे पार्ट फर्स्ट आणि आजचा पार्ट सेकंड असे मिळून 50 प्रश्न GKचे तुम्हाला मिळालेले आहेत. अशाच प्रकारे 1000+ प्रश्न तुम्हाला दिले जातील रोज 25 याप्रमाणे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन 25 GKच्या क्वेश्चनबरोबर. तोपर्यंत जय हिंद.